C MARATHI, चर्चाही होणारच.
महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यात कमी व्याजात कर्ज देतो म्हणून गंडा घालणारे सूरज कणसे, उमेश उर्फ अनिल गुरव आणि रोहित पोद्दार या आंतरराज्य टोळी आता पोलिसांच्या रडारवर आली आहे. त्यांच्यासह त्यांना मदत करणाऱ्यांनाही आता कायद्याच्या चौकटीत बसून आरोपी करण्याचा प्रयत्न शेवटच्या टप्प्यात असल्याची खात्रीलायक माहिती समजते. या टोळीला मदत करणारे काही स्थानिक पोलिसांच्या नजरेत आलेत. त्यांच्या हालचाली टिपल्या जातात. गुन्हेगाराला मदत करणं हा सुद्धा मोठा गुन्हा आहे हे माहिती असूनही काही जण त्यांना रसद पुरवण्यापासून अभय देण्यापर्यंतच्या कामात व्यस्त आहेत. याचा मागमूस आता लागलाय. विविध गुन्ह्यातील फिर्यादी आणि अशा लोकांवरही कारवाई करून त्यांना सहआरोपी करा या मागणीसाठी जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटणार असल्याची चर्चा आहे. या आंतरराज्य टोळीनं अनेकांना करोडो रुपयांचा गंडा घालून खुनाची सुपारी देणं, खंडणी मागणं, गांजा विक्री यासह अनेक गुन्हे या टोळीतील सदस्यांवर दाखल असल्याचं आता उघड होऊ लागलंय. हे सगळे गुन्हे आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे वर्ग करून एकत्रित व्यापक तपास करून कडक कारवाईच्या दृष्टीनं काही कायदेतज्ञ प्रयत्नात आहेत. कणसे, गुरव आणि पोद्दार टोळीची घटका आता भरली आहे. आजवर लोकांच्या पैशावर डल्ला मारून मारलेली मजा आता पोलिसांच्या कोठडीतील सजा कधी ठरते याची चर्चा चालू आहे. संजय मोटे, C MARATHI, Miraj.